जागृती बी.एड. महाविद्यालयाचा मतदान जनजागृती उपक्रम. औरनाळ आणि शेंद्रे गावात रॅलीद्वारे जनजागृती. मतदारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये असं केलं आवाहन. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागृती शिक्षणशास्त्र महाविद्यालयाने मतदान जनजागृतीसाठी विशेष उपक्रम राबवला. लोकशाही बळकट करण्यासाठी आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आयोजित या कार्यक्रमात प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा आणि कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये असा संदेश देण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी मतदारांसमोर मतदानाचं महत्त्व विशद करताना सांगितलं, लोकशाहीचा पाया मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं आवश्यक आहे. मतदान हे केवळ हक्क नसून देशाच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचं कर्तव्य आहे. यामुळे लोकशाहीची चौकट उभी राहते. कार्यक्रमाची सुरुवात प्राध्यापक अमित नवले यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रतिज्ञेने झाली. सर्व उपस्थितांनी लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करण्याचा संकल्प केला. यानंतर बीएड प्रशिक्षणार्थी औरनाळ आणि शेंद्री गावामध्ये रॅली काढून जनजागृती केली. रॅली दरम्यान चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया, आद्य कर्तव्य भारतीयांचे, पवित्र कार्य मतदानाचे, जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. नागरिकांनी या रॅलीला सकारात्मक प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी केलं. श्री शंकर मगदूम यांनी आभार मानले. या उपक्रमात प्राध्यापक अमित नवले, प्राध्यापक कृष्णकांत बामणे, प्राध्यापक प्रशांत कोरे, प्राध्यापक विकास बुरुड यांच्यासह बीएड प्रशिक्षणार्थींचा सक्रिय सहभाग होता. हा उपक्रम यशस्वीरित्या राबवून जागृती बी.एड. महाविद्यालयाने मतदानाची जनजागृती करण्याचा संदेश प्रभावीपणे पोहोचवला.